नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेचा दावा कायम आहे. तर 3 लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदारांऐवजी नवीन चेहऱ्यांना संधी देऊनही बंडखोरी झालेली नाही. बंडखोरी टाळण्यासाठी विद्यमान खासदारांचं राजकीय पुनर्वसन करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री शिंदेंनी विद्यमान खासदारांना दिले. महायुतीच्या तिकीट वाटपात कोणतीही अडचण नसल्याचं शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी म्हटलंय. तसंच श्रीकांत शिंदेंना तिकीट मिळाले नाही तर आपण राजकीय संन्यास घेऊ असा थेट इशाराच त्यांनी दिलाय. महायुतीतला नाशिकचा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता आहे. हेमंत गोडसेंचं तिकीट कापून भुजबळांना उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नाशिकच्या जागेसंदर्भात सागर बंगल्यावर फडणवीस आणि अजित पवारांमध्ये चर्चा झाली. मात्र असं असलं तरी गोडसेंकडून प्रचार कामांना सुरुवात करण्यात आली. शिर्डीतून महायुतीनं विद्यमान खासदार सदाशिव लोखंडेंना तिसऱ्यांदा संधी दिली.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
महाविकास आघाडीनं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरेंना रिंगणात उतरवलंय. इथे शिवसेनेच्या 2 गटातच लढत होती. त्यामुळे लोखंडेंच्या प्रचारासाठी राज्यातले 3 मंत्री नगर दौऱ्यावर आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांना ऑफर दिली आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, किती जागा पाहिजे सांगा असं पटोले आंबेडकरांना म्हणाले. दिल्लीत जायची गरज नाहीये असंही पटोलेंनी सांगितले. तर मतविभाजन टाळण्यासाठी पटोलेंनी ही ऑफर वंचितला दिली. पुण्यातील वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्या अकोल्यातल्या निवासस्थानी पक्षप्रवेश केला. वसंत मोरे यांना वंचितकडून पुणे लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. आपणच ही निवडणूक जिंकू आणि आपल्या रूपातून वंचितला पहिला खासदार मिळेल असा विश्वास यावेळी वसंत मोरे यांनी व्यक्त केला. उमेदवारी नाकारल्यानंतर ज्योती मेटे पहिल्यांदाच बीडमध्ये दाखल झाल्या. यावेळी त्यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. मेटे बीडमधून निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. येत्या काही दिवसात याबाबत आपण निर्णय घेऊ असं त्या म्हणाल्या.
वर्षापासून
रायगड लोकसभा निवडणूक प्रचारातील रंगत वाढत चालली आहे. रायगडचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीतेंना मंत्री आदिती तटकरे यांनी सवाल विचारलेत. रायगडमधील जनतेवर संकट आली तेव्हा गीते कुठे होते? निसर्ग, तौक्ते, चक्रीवादळ, महापूर, कोविड सारखं संकट आलं तेव्हा कुठे होते? एका पराभवानं आपल्या संपूर्ण मतदारसंघाकडे दुर्लक्ष करणारा खासदार आपल्याला नको असा हल्लाबोल तटकरे यांनी गीतेंवर केलाय.